Jalna जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला ही गेली अठ्ठेचाळीस वर्ष सातत्याने सुरू आहे. या व्याख्यानमालेमध्ये अनेक परिवर्तनवादी विचारवंत या व्याख्यानाला हजेरी लावून गेलेले. या वर्षाच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट शिवाजी आदमाने आणि सचिव म्हणून डॉक्टर प्राध्यापक कुमठेकर सर यांची या ठिकाणी निवड झालेली. आमच्या माध्यमातून यावर्षी आम्ही आठ ते तेरापर्यंत या ठिकाणी परिवर्तनवादी विचारावर व्याख्यानाचे आयोजन कर केलं आहे. या व्याख्यानामध्ये पहिले वा व्याख्याते आहेत आमचे आठ तारखेचे श्रीरंजन आवटे सर, हे पु पुण्याचे लोकसत्ताचे वृत्तसंपादक आहेत. दुसरं नऊ आणि चा नऊ चारला संजय आवटे हे दैनिक लोकमत पुण्याचे संपादक आहेत. दहा तारखेला चंद्रकांत झटाले हे स्वयंघोषित देशभक्तीचे वास्तव या विषयावरती व्याख्यान करणार आहेत. आणि चौथे व्याख्याते आहेत आमचे रजिया सुलताना, या सामाजिक कार्यकर्त्या व साहित्यिक आहेत अमरावतीच्या. या स्त्री समजून घेताना त्यांचा विषय आहे. आणि पाचवे जे व्याख्याते आहेत देवेंद्र इंगळे, हे आंबेडकरी चळवळ पुनर्स्थापनाची दिशा या विषयावर भाष्य करणार आहेत. आणि तेरा तारखेला सांस्कृतिक भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रख्यात गायक, सुप्रसिद्ध गायक शिवाजी विजेता माननीय चेतन लोखंडे यांचा सांस्कृतिक गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारची व्याख्यानमाला असा ती आठ दिवस चालणार आहे. मी आपल्या माध्यमातून या आपल्याला विनंती करणार आहे की या कार्यक्रमासाठी सगळ्या समाजातील बांधवांनी हजेरी लावावी, कार्यक्रमाची शोभा वाढावी, एवढी विनंती आम्ही दोघे या निमित्तानं करतो.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.